म्हणून या काँग्रेसवाल्यांना सांगू इच्छितो की अभी तक मौका है, साथ में आ जाओ, नंतर रडगाणं ऐकून घेणार नाही. परत येऊन रडला तर सरळ ठोकून काढ, परत येऊन रडला तर सरळ ठोकून काढ.
निवडणुका जवळ आल्या आहेत आणि निवडणुका जवळ आल्यानंतर कुणाला किती जागा मिळणार, कोणती जागा कोण जिंकणार आणि इतर अनेक चर्चांना आता हळूहळू सुरुवात होते आहे. या सुरू असलेल्या चर्चांमध्ये एक इंटरेस्टिंग चर्चा महाराष्ट्रात सध्या हळूहळू रंगात आली आहे. कारण काय आहे की वंचित बहुजन आघाडीसोबत युती कोण कोण करणार किंवा वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीमध्ये सामील होणार का, ही चर्चा खूप दिवसापासून तशीच चालू आहे. त्याच्यावरती आता खूप लोकांना कंटेंट मिळतोय आणि लोक आपापल्या पद्धतीने त्यांच्या सगळ्या गोष्टी मांडून मोकळे झाले. पण मला एक प्रश्न पडलाय तो असा की वंचित बहुजन आघाडीचा नेमकं गेम कोण करतंय? अहो, वंचित बहुजन आघाडी म्हणजे राज्यामध्ये काही साधंसुधं गणित नाही, हे आपण मागच्या वेळेला निवडणुकांमधल्या आकड्यांवरतून बघितलं. परंतु वंचित बहुजन आघाडी ज्या पद्धतीने राज्यामध्ये स्वतःचा प्रभाव वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, टू बी स्पेसिफिक सांगायचं तर जवळपास वीसच्या आसपास लोकसभेवरती त्यांचा प्रभाव आहे आणि चाळीसच्या आसपास विधानसभेवरती त्यांचा प्रभाव आहे. मग अशा वेळेला या सगळ्या वीस ते चाळीस जागांवरती प्रभाव ठेवून असणाऱ्या वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये सोबत घ्यायलाच लागेल, हे इंडिया आघाडीतल्या लोकांना समजत नसेल असं तर अजिबात नाही. पण तरीही इतके दिवस चर्चा चालू असताना वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीमध्ये का सामील होत नाहीये हा खरा कळीचा मुद्दा आहे. आता ते इतका उशीर लावतायत म्हणून परवा सुजात आंबेडकरांनी त्यांना जोरदार ठणकावलंय सुद्धा. अर्थात सुजात आंबेडकरांना स्टेजवरतून त्यांना आव्हान देणं भाग आहे, कारण घी अगर सीधी उंगली से नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है, हा साधा सरळ राजकारणात सुद्धा नियम लागू होतो. आणि मग वंचित बहुजन आघाडी स्वतःची जागा शोधण्याचा या येत्या निवडणुकीत प्रयत्न करतंय असं म्हणावं लागेल. कारण गेल्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांची उर्फ बाळासाहेब आंबेडकरांची ताकद सबंध महाराष्ट्राने पाहिली आहे आणि ती ताकद सबंध महाराष्ट्रातले सगळे राजकीय पक्ष आणि पर्यायाने त्यांच्या नेत्यांना पण माहीत आहे. मला एकच गोष्ट तुमच्यासमोर नमूद करायची आहे ती अशी की एवढी ताकद असलेली ही वंचित बहुजन आघाडी ही इंडिया आघाडीमध्ये का येत नसेल आणि नेमकी कुणाची अशी अडचण असेल की त्यांना इंडिया आघाडीमध्ये घेण्यापासून ते रोखतायत. आता काल परवापासून व्हॉट्सॲपवरती एक स्क्रीनशॉट फिरतोय. अर्थात व्हॉट्सॲपचा तो स्क्रीनशॉट तथाकथितरित्या सांगितला जातोय की नाना पटोलेंचा आहे, म्हणजे नाना पटोलेंच्या संबंधाची ती चर्चा आहे. एका वरिष्ठ पत्रकाराजवळ ते नाव न घेता असे म्हणालेत म्हणे की बुवा आता वंचित बहुजन आघाडीला आम्ही सोबत घेणारच नाहीये. आता नाना पटोलेंना वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचंच नाहीये असं जर असेल तर याचा एक अर्थ असाही होतो की काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीला फक्त झुलवत ठेवायचं आहे आणि काँग्रेसच्या जवळ घ्यायचं नाहीये.
अर्थात वंचित बहुजन आघाडी त्यांच्या विरोधात असलेल्या म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या बरोबर युती कसा करेल हाही प्रश्न त्यांना क्लिअर असेल, म्हणून तर कदाचित त्यांनी हा मुद्दा या पद्धतीने हाताळला नसेल. चला, हे झालं नाना पटोलेंचं. आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे येऊया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अवस्था काय झाली आहे हे आपल्याला माहीतच आहे. म्हणजे असं आहे, एकीकडे दादा आहे, एकीकडे साहेब आहे. आता दादा श्रेष्ठ की साहेब श्रेष्ठ हा मुद्दा त्यांचे कार्यकर्ते बघून घेतील. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झालेली असताना आता वंचित बहुजन आघाडी साहेबांसोबत जाणार का आणि तीच ताकद पुन्हा साहेबांना ग्रो करण्यासाठी वंचितच्या वतीने मिळणार का, हा खरा कळीचा मुद्दा आहे. पण हा मुद्दा इथेच थांबत नाही. हा मुद्दा का थांबणार नाही याचं कारण तुम्हाला सांगतो. शेवटी कसं असतं की माणसाची ताकद कमी झाली की समोरच्याची ताकद नक्की वाढत असते आणि समोरच्याची वाढलेली ताकद ही आपल्याला कधीच सहन होत नसते. हा अगदी साधा नियम आहे. हा साधा नियम या ठिकाणी या राजकारणाला सुद्धा लागू पडतोय. म्हणजे साहेबांच्या पक्षाची दोन शकलं उडलेली असताना सुद्धा वंचित बहुजन आघाडीला सोबत घेताना आपण पूर्वीचेच आहोत या आविर्भावात तर तो पक्ष वंचित बहुजन आघाडीसोबत वावरत नसेल ना, म्हणून कदाचित त्यांच्यामध्ये चर्चा घडून येऊ शकत नसेल, असंही असू शकेल का? किंवा एक गोष्ट अशीही आहे की विश्वास जे अर्थात कधी काळी संपलाय कुठल्या तरी युद्धात असं म्हणीच्या रूपात आपण जे ऐकलंय त्या विश्वासाबद्दल सुद्धा खूप लोकांना मनामध्ये सध्या शंका आहे. अर्थात ती शंका येणं तितकं सहज आहे, कारण घडणाऱ्या घटनाच इतक्या चपखल आणि सटीक असतात की आज आत्ता तुम्ही इथे दिसता आणि उद्या तुम्ही ज्यांच्यावरती टीका करता त्यांच्यासोबत तुम्ही दिसता. मग अशा वेळी वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी विश्वास या गोष्टीवरच जर अविश्वास दाखवला असेल तर मात्र राष्ट्रवादी काँग्रेस साहेबांची आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये चर्चा तरी कशी होऊ शकेल हा सुद्धा एक प्रश्नच आहे. आता तिसरी शक्यता आपण बघूया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला वंचित बहुजन आघाडीच्या सोबत आता युती करायला काय हरकत आहे असा जर आपण मुद्दा विचारासाठी घेतला तर आपल्याला असं लक्षात येईल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला वंचित बहुजन आघाडीसोबत चर्चा करायला काहीच हरकत नाही. पण असं असतं की शर्यतीमध्ये जेव्हा आपण एकटे पळतो तेव्हा खूप सोपी गोष्ट असते. जेव्हा आपण शर्यत तीन जण मिळून पळत असू अशा वेळेला उर्वरित दोघांची आपल्याला मतं विचारात घ्यावी लागतात. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला सुद्धा वंचित बहुजन आघाडीला आपल्यासोबत घ्यायचं असून सुद्धा त्यांना ते घेता येत नाहीये किंवा ती बोलणी पुढे करता येत नाहीये. अर्थात या बोलणीचं पुढे काय होणार हे तर येत्या काही काळात आपल्याला उत्तर मिळेलच, पण एक मुद्दा मात्र या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे, तो असा की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मिळालेली सहानुभूती, त्यांच्याकडून दुसऱ्या पक्षासोबत गेलेले त्यांचे आमदार आणि त्या मिळवण्यासाठी इच्छुक असलेली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वंचितच्या मदतीने हे फार सहज शक्य होईल असं दिसतंय. अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला जरी वंचित बहुजन आघाडी आपल्यासोबत हवी असली तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस साहेबांची या दोन पक्षांना नेमकं काय हवं आहे हा खरा विचाराधीन घेण्याचा मुद्दा आहे. वंचित बहुजन आघाडीचा नेमकं कोण गेम करतंय की वंचित बहुजन आघाडीच येत्या काही काळामध्ये इतरांचा गेम करेल, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. कारण प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर हे नेहमी एक ताठर व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. आपल्या भूमिकांशी ते कधीही तडजोड करताना आपल्याला दिसत नाही. अर्थात आरोप प्रत्यारोप प्रत्येक माणसावरती होत असतात, पण आपल्या भूमिकांसाठी बाळासाहेब नेहमीच ताठर, कठोर आणि स्पष्ट राहिलेले आहेत. या त्यांच्या भूमिका त्यांना राजकीय प्रवासात कुठे घेऊन जातील तो मुद्दा उद्याच्या काळात आपल्याला उत्तराला येईलच. पण आजचा पडलेला प्रश्न जो मी तुम्हाला पण विचारतोय, तुम्हाला काय वाटतंय, वंचित बहुजन आघाडीचा नेमका गेम कोण करतंय? तुमची मतं तुम्ही नक्कीच कळवा. तोपर्यंत कडक टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.